सामान्य विज्ञान इयत्ता आठवी संपूर्ण स्वाध्याय पाठ 16वा प्रकाशाचे परावर्तन. चला या पाठाचा स्वाध्याय या व्हिडिओमधून पाहूया. प्रश्न पहिला आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ. सपाट आरशावर आपात बिंदूला लंब असलेल्या रेषेला टिंबटिंब म्हणतात. स्तंभिका. आ. लाकडाच्या पृष्ठभागावरून होणारे प्रकाशाचे परावर्तन हे टिंबटिंब परावर्तन असते. अनियमित. ई. कॅलिडोस्कोपचे कार्य टिंबटिंब गुणधर्मावर. परावर्तित प्रकाशाचे परिवर्तन. 2. आकृती काढा. दोन आरशांचे परावर्तित पृष्ठभाग एकमेकांशी 90 अंशाचा कोन करतात. एका आरशावर आपाती किरण 30 अंशाचा आपतन कोन करत असेल तर त्याचा दुसऱ्या आरशावरून परावर्तित होणारा किरण काढा. आपणाला ही आकृती काढायची आहे. या पद्धतीनं आपण ही आकृती काढायची आहे. प्रश्न 3. आपण अंधाऱ्या खोलीतील वस्तू स्पष्टपणे पाहू शकत नाही या वाक्याचे स्पष्टीकरण सकारण कसे कराल? उत्तर, अंधाऱ्या खोलीत कोणत्याही वस्तूवर प्रकाश पडत नाही, त्यामुळे परावर्तित किरणे डोळ्यापर्यंत पोहोचत नाही, परिणामी दृष्टीची संवेदना होत नाही, म्हणजेच आपण अंधाऱ्या खोलीतील वस्तू पाहू शकत नाही. 4. नियमित व अनियमित परावर्तन यामधील फरक लिहा. नियमित परावर्तन, अनियमित परावर्तन. 1. सपाट व गुळगुळीत पृष्ठभागावरून होणाऱ्या परावर्तनास नियमित परावर्तन म्हणतात. खडबडीत पृष्ठभागावरून होणाऱ्या परावर्तनास अनियमित परावर्तन म्हणतात. 2. समांतर पडणाऱ्या आपाती किरणांचे आपतन कोन व परावर्तन कोन समान मापाचे असतात. 2. समांतर पडणाऱ्या आपाती किरणांचे आपतन कोन समान मापाचे नसतात. 3. परावर्तित किरण हे परस्परांना समांतर असतात. परावर्तित किरण परस्परांना समांतर नसतात. 4. नियमित परावर्तनामुळे सुस्पष्ट प्रतिमा तयार होतात. अनियमित परावर्तनामुळे सुस्पष्ट प्रतिमा तयार होत नाहीत.
प्रश्न सहावा, खालील प्रसंग अभ्यासा. स्वरा व यश पाण्याने भरलेल्या मोठ्या भांड्यात पाहत होते. संथ पाण्यात त्यांची प्रतिमा त्यांना स्पष्टपणे दिसत होती. तेवढ्यात यशने पाण्यात दगड टाकला, त्यामुळे त्यांची प्रतिमा विस्कळीत झाली. स्वराला प्रतिमा विस्कळीत होण्याचे कारण समजेना. खालील प्रश्नांच्या उत्तरातून प्रसंगामधील स्वराला प्रतिमा विस्कळीत होण्याचे कारण समजावून सांगा. पहिला प्रश्न आहे, अ प्रकाश परावर्तन व प्रतिमा विस्कळीत होणे यांचा काही संबंध आहे का? तर उत्तर आहे होय, प्रकाश परावर्तन व प्रतिमा विस्कळीत होणे यांचा संबंध आहे. यातून प्रकाश परावर्तनाचे कोणते प्रकार तुमच्या लक्षात येतात ते प्रकार स्पष्ट करून सांगा. उत्तर, संथ पाण्याच्या पृष्ठभागावरून प्रकाशाचे नियमित परावर्तन व पाण्यात दगड टाकल्यावर पाण्यात लहरी निर्माण झाल्यामुळे पाण्याच्या हलणाऱ्या पृष्ठभागावरून प्रकाशाचे अनियमित परावर्तन हे प्रकाश परावर्तनाचे दोन प्रकार लक्षात येतात. संथ पाणी सपाट व गुळगुळीत पृष्ठभागाप्रमाणे कार्य करते, तर आंदोलन करणारे पाणी खडबडीत पृष्ठभागाप्रमाणे कार्य करते. ई प्रकाश परावर्तनाच्या प्रकारांमध्ये परावर्तनाचे नियम पाळले जातात का? तर उत्तर आहे होय, प्रकाश परावर्तनाच्या प्रकारामध्ये परावर्तनाचे नियम पाळले जातात. प्रश्न पाचवा, खालील संज्ञा दर्शवणारी आकृती काढा व संज्ञा स्पष्ट करा. आपाती किरण, स्तंभिका, आपतन कोन, परावर्तन कोन, आपात बिंदू, परावर्तित किरण. ही आकृती आपणाला काढता येईल आणि त्याद्वारे संज्ञा आपणाला काय करायचे आहे, स्पष्ट करायचे आहेत. उत्तर, कोणत्याही पृष्ठभागावर पडतात ते आपाती किरण. 2. आपाती किरण ज्या बिंदूवर पडतात तो आपात बिंदू. 3. पृष्ठभागावरून परत फिरणाऱ्या किरणास परावर्तित किरण म्हणतात. 4. आपाती बिंदूतून पृष्ठभागावर लंब असणारी रेषा म्हणजे स्तंभिका. 5. आपाती किरण व स्तंभिका यांच्यामधील कोनास आपाती कोन म्हणतात. आणि सहावा आहे, परावर्तित किरण व स्तंभिका यांच्यामधील कोनास परावर्तन कोन म्हणतात. प्रश्न सातवा आहे, उदाहरणे सोडवा. अ सपाट आरसा व परावर्तित किरण यांच्यातील कोन 40 अंशाचा असेल तर आपतन कोन व परावर्तन कोनांची मापे काढा. याचं उत्तर 50 अंश आणि हे उत्तर आपणाला या पद्धतीने सोडवता येईल.
आरसा व परावर्तित किरण यामधील कोन 23 अंश असल्यास आपाती किरणाचा आपतन कोन किती असेल? उत्तर येतं 67 अंश आणि याचं उत्तर आपणाला या पद्धतीनं सोडवता येईल.